नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरमधला ऐतिहासिक असणारा दगडी पूल, त्या दगडी फुलाच्या वरती त्या ठिकाणी उभा आहे. खरं तर हा दगडी पूल यंदा पावसाळ्यामध्ये सलग तिसरी वेळ आहे. आता ही तिसरी वेळामध्ये दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. खरं तर यंदा पावसाने त्या ठिकाणी चांगली सुरुवात केल्यामुळं, अगदी जून महिन्यापासून पावसाने चांगली सुरुवात केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सोलापूरची जलवाहिनी, सोलापूरची वरदवाहिनी समजले जाणारं उजनी धरण देखील त्या ठिकाणी मायनसमध्ये असलेलं पहिलं धरण अगदी थोड्या दिवसामध्ये हे धरण प्लसमध्ये भरलं आहे. खरं तर मी ज्या चंद्रभागा नदीच्या त्या ठिकाणी पात्रामध्ये उभा आहे, पत्र पात्र तुम्ही बघू शकता, संपूर्ण पात्र त्या ठिकाणी पाण्यानं भरलं आहे. पण या ठिकाणी वारकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र दिसतंय. अगदी पूर पूर परिस्थिती या पंढरपूरमध्ये प्राप्त झाली असताना काही लोकांना सतर्कतेचा इशारा देखील या शासनाने या ठिकाणी देण्यात आला आहे. जी नदी पात्रात घरं आहेत त्यांना पुन्हा एकदा शासनाने त्या ठिकाणी त्यांना स्थलांतर करण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलंय. महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त करत आहे, कारण या ठिकाणी महिला असतील, त्या ठिकाणी पंढरपूरचे येणाऱ्या भाविक असतील, त्या पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळे कुठला धोका निर्माण होऊ नये याची काळजी घेण्यासाठी सुद्धा प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. खरं तर या राज्यात विविध भागात जोरदार पावसानं हजेरी लावल्याचे चित्र आपल्या सगळ्याला दिसतंय. त्यामुळे काही भागात जलजीवन विस्कळीत झाल्यासुद्धा चित्र आपण सर्वजण बघत आहात. सध्या पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र सगळ्यांना बघायला मिळते. त्यामुळे उजनीसह वीर धरणात येणारा पाण्याचा विसर्ग वाढण्यात येत आहे. त्यामुळे उजनीसह वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्याने भीमा नदीसह नीरा नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी देण्यात येत आहे. उजनी व वीर धरणातून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा आणि नीरा नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देखील देण्यात येत आहे. सध्या पुणे सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी व वीर धरणाकडे येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढला आहे. त्यामुळे आता दौंडमधून उजनीत येणारा सत्याहत्तर हजार क्युसेकचा पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे उजनीतून भीमेमध्ये सोडलं जाणारं साठ हजार क्युसेकचं पाणी त्या ठिकाणी येत आहे आणि वीर धरणातून नीरा नदीमध्ये मध्ये त्या ठिकाणी भीमे पात्रामध्ये एकाहत्तर हजार क्युसेकचं पाण्याचा विसर्ग होत आहे. या ठिकाणी विचार केला तर भीमा नदी पात्रात त्या ठिकाणी एक लाख तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळत आहे. त्यामध्ये नागरिकांना त्या ठिकाणी प्रशासनाकडून सातत्यानं आवाहन केलं जाते, कारण शनिवारी आणि सोमवारी म्हणजे चोवीस तारीख आणि अगदी सव्वीस तारीख हे तीन दिवस पुण्यासह घाटमाथ्याला त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट, तर मंगळवारी म्हणजे दिनांक सत्तावीस तारखेला येलो अलर्ट देखील त्या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी, सतर्क राहण्याचं आश्वासन आणि घराबाहेर पडू नये त्या ठिकाणी असं सुद्धा आश्वासन त्या ठिकाणी नागरिकांकडून दिले जाते. जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, घराबाहेर पडताना त्या ठिकाणी छत्री रेनकोटचा वापर करण्यासाठी देखील सांगण्यात जाते. त्या पद्धतीची आकडेवारी आताच आपल्याला त्या ठिकाणी समजते. खरं तर पाण्याची पातळी अजून देखील वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून आहे. पुण्यामध्ये पावसाचा जोर सातत्यानं वाढत आहे, कारण पुण्यामध्ये पाऊस वाढल्यामुळे उजनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओव्हरफ्लो होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग या भीमापात्रात सोडला जातोय. त्यामुळे भीमा नदीकाठची जी गावं महत्त्वाची आहेत, पंढरपूर तालुक्यातली असतील किंवा अनेक भागातील भीमाकाठच्या नदीच्या काठच्या शेतकरी असतील, त्या ठिकाणी त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात देण्यात येतोय की आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. भीमा नदीत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी असेल किंवा इतर त्या ठिकाणी नागरिकांनी त्या ठिकाणी काळजी घ्यावी अशी देखील कडून आव्हान देण्यात येते. खरं तर पावसा पाण्याच्या बातम्या त्या ठिकाणी आपल्या सातत्यानं महाराष्ट्र माझावरती बघायचं असेल तर आताच आपण महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि नेमकं या भीमेच्या या ठिकाणी उजनीकडून अजून किती विसर्ग वाढतो हे देखील आपण सातत्यानं अपडेट आपल्या महाराष्ट्र माझावरती देत राहू. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.